मुंबईसह कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. त्याचबरोबर इतरही काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर एस डी आर एफ, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महापालिका, नगरपालिका यांसारख्या विविध स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सतर्क राहावं आणि नागरिकांना सर्वतोपरी मदत करावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. हवामान खात्याकडून तसंच आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेण्यात यावी आणि त्यानुसार नियोजन आणि व्यवस्थापन करावं, अशा सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. दुर्घटनेच्या संभाव्य क्षेत्राचं सर्वेक्षण करावं, नागरिकांना त्याबाबत सतर्क करावं. एन डी आर एफ आणि एस डी आर एफची तयारी उच्च स्तरावरची असावी. बंधारे, तलाव यांचे पाणीस्तर निर्धारित करावेत आणि पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा उपलब्ध करून ठेवावी, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. पूर परिस्थिती निर्माण झाल्यास अशा क्षेत्रात वाहतूक बंद करावी आणि ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय साधावा. याच्यासाठी देण्यात येणारे विविध इशारे आणि माहिती यांसंदर्भात नागरिकांना जलद गतीने अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषधे आणि सहाय्यकार्य साहित्य उपलब्ध करून ठेवावं. पर्यायी निवासस्थाने आणि राहण्यासाठी ठिकाणे उपलब्ध करून ठेवावीत. पूरस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराची व्यवस्था तयार ठेवावी, अशा विविध सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.